नमस्कार. व्यासपीठावरील सर्व सारस्वतामधील साहित्यातील दिग्गज मंडळी, माझे सहकारी कवी आणि प्रेक्षक वर्ग, या वल्लरी प्रकाशनाच्या वतीनं प्रकाशित होत असलेल्या काव्यसंग्रहाला या महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व झालेल्या अतिवृष्टीची पार्श्वभूमी आहे. ज्यावेळेला मला कल्याणकर सरांचा फोन आला त्याच रात्री खूप मोठा पाऊस झाला. च्या महापुरात शेत जमीन वाहून गेली. पावसाच्या महापुरात शेत जमीन वाहून गेली. पावसाच्या महापुरात पक्ष्यांची घरटी वाहून गेली. पावसाच्या महापुरात पक्ष्यांची घरटी वाहून गेली. रात्रंदिवस राब राब राबून शेती जमीन तयार केली. रात्रंदिवस राब राब राबून शेत जमीन तयार केली. काडी कचरा रोज चोचीने गोळा केला. काडी कचरा रोज चोचीने गोळा केला. शेत जमिनीत राबून शेती फुलवली. शेत जमिनीत राबून शेती फुलवली. काडी कचऱ्याने घरटं सजवलं. काडी कचऱ्याने घरटं सजवलं. शेत जमिनीत फुलांना फळं येतील. शेत जमिनीत फुलांना फळं येतील. घरट्यामध्ये फुलं पिल्लं चिवचिव करतील. घरट्यात पिल्ले चिवचिव करतील. शेत जमीन बहरत आलेली, घरट्याची शोभा वाढलेली. शेत जमीन बहरत आलेली, घरट्याची शोभा वाढलेली. शेतात जीव रमलेला. शेतात जीव रमलेला. घरट्यात जीव टांगणीला. घरट्यात जीव टांगणीला. उन्हाळ्यात पाण्यासाठी धावधाव. उन्हाळ्यात पाण्यासाठी धावधाव. थंडीत उभाऱ्यासाठी शोधाशोध. थंडीत उभाऱ्यासाठी शोधाशोध. पावसाळ्यात महापुराच्या काळजीत. पावसाळ्यात महापुराच्या काळजीत. अचानक अशातच पावसाची काळरात्र आली. अचानक अशातच पावसाची काळरात्र आली. पावसाच्या रुद्रावतारात महापुराची लाट आली. पावसाच्या महा रुद्रा रुद्रावतारात महापुराची लाट आली. पावसाच्या महापुरात सारी स्वप्ने वाहून गेली. पावसाच्या महापुरात सारी स्वप्ने वाहून गेली. पावसाच्या महापुरात सारे जगण्याची आस वाहून गेली. पावसाच्या महापुरात सारी जगण्याची आस वाहून गेली. पावसाच्या महापुरात शेत जमीन वाहून गेली. पावसाच्या महापुरात पक्ष्यांची घरटी वाहून गेली. धन्यवाद.
माननीय ताठे सर यांना मी नम्र विनंती करते, सर्व मान्यवरांना विनंती करते, आपण अनिल कुमार सर यांचा सन्मान करावा.